वैराग ते बार्शी रोडवर काळेगाव पाटीजवळ साईबाबा मंदिरासमोर पुलावर चारचाकी वाहनाने दुचाकीला धडक दिल्याने अपघात झालाय. या अपघातात एक ठार झालाय. हा अपघात सतरा रोजी सकाळी पावणे अकरा वाजण्याच्या सुमारास घडलाय. सुरेश मोहिते वय वर्ष अठ्ठावन्न राहणार घाणेगाव तालुका बार्शी असं मृत व्यक्तीचं नाव आहे. या प्रकरणी पत्नी लक्ष्मी मोहिते यांनी आज चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास या घटनेची नोंद वैराग पोलीस ठाण्यात दाखल केली आणि पोलिसांनी धडक देणारा चारचाकी वाहन चालक विश्वनाथ पंके राहणार राळेरास तालुका बार्शी याच्यावर वैराग पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद केलाय. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी लक्ष्मी यांचे पती हे गवंडी कामाचे पैसे घेऊन दुचाकीवरून जात होते. त्यावेळी त्यांना चारचाकी वाहनाने पाठीमागून जोराची धडक दिली. या अपघातात त्यांच्या डोक्यास पायास गंभीर जखम झाली आणि त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. या घटनेची नोंद वैराग पोलिसात झाली असून पोलिसांनी चारचाकी वाहन चालकावर गुन्हा नोंद केलाय.